मृत्यूनंतर नरकातील आत्म्याच्या 28 भीषण यातना. माणूस जसा जगतो तसं त्याचं मरण ठरतं आणि मृत्यूनंतर तो जातो त्या अंधाऱ्या प्रवासात, जिथे त्याला त्याच्या पापाची किंमत भरावी लागते. आज आपण पाहणार आहोत नरकातील पहिल्या 8 भीषण यातना आणि त्यामागे लपलेली कारणे. नरक नंबर 1, तामसिक नरक. पाप, दुसऱ्याचं धन, बायको किंवा संपत्ती चोरून घेणं. तर या पापासाठी या नरकामध्ये यातना दिल्या जातात. अंधारलेल्या गुहेत आत्म्याला लोखंडी सळईनं छळलं जातं. अन्न नाही, पाणी नाही, फक्त वेदना आणि काळोख. उदाहरण, एक व्यापारी होता श्रीकांत नावाचा. त्याने आपल्या सख्ख्या मित्राचा विश्वासघात केला. त्याच्या बायकोशी संबंध ठेवले, त्याच्या बिझनेसची गोपनीय माहिती चोरी केली आणि स्वतःचा फायदा करून घेतला. मित्र आत्महत्या करतो आणि श्रीकांत अजून पैसे मोजतो. पण मृत्यूनंतर श्रीकांतच्या आत्म्याला फेकलं जातं तामसिक नरकात. डोळ्यांना काहीच दिसत नाही, आजूबाजूला फक्त किंचाळण्याचा आवाज. त्याला मारलं जातं पुन्हा पुन्हा, पण मृत्यू येत नाही, कारण नरकात मृत्यूच नसतो.
नरक नंबर 2, अंध तामसिक नरक. पाप, भावंड, नातेवाईक यांची फसवणूक करणं. यातना, सतत भ्रम, अंधार, टोकाचा मानसिक छळ. उदाहरणार्थ, सुनील नावाचा एक व्यक्ती किंवा माणूस होता. तो आपल्या बहिणीच्या नावावर असलेल्या शेतीवर बळकाव करून बसतो. आई वडिलांच्या मृत्यूनंतर बहिणीला काहीच देत नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतात, पण तो आपल्या धनात रमतो. मृत्यूनंतर त्याचा आत्मा अंध तामसिक नरकात, तिथे काहीच दिसत नाही. त्या अंधारात तो धडपडतो. कुणीतरी मागे आहे असं वाटतं, पण वळून पाहिलं की काहीच नाही. त्याचा मेंदू झिजतो, मन थरथरतं आणि तो ओरडत राहतो, पण कोणही ऐकत नाही. नरक नंबर 3, रौरव नरक. पाप, इतरांना छळणं, मानसिक शारीरिक त्रास देणं. यातना, शरीरावर जळत्या वाळवीचा हल्ला. शरीर सडतं आणि आत्मा मात्र जिवंत राहतो.
उदाहरण, आशिष नावाचा एक बॉस होता. ऑफिसमध्ये अनेक महिलांवर मानसिक अत्याचार करायचा. त्यांना प्रमोशनचं आमिष दाखवून त्रास त्या महिलांना देत राहायचा. एका महिलेनं आत्महत्या केली, पण तो अजूनही मोठ्या खुर्चीत बसून लोकांना ओरडवत राहिला. मृत्यूनंतर रौरव नरक त्याची वाट पाहत असतो. त्याच्या शरीरावर जळत्या वाळवी टाकल्या जातात. श्वास घेता येत नाही. शरीर वितळतं, पण तो मरत नाही, कारण ही शिक्षा त्याच्या कर्मासाठी आहे. नरक नंबर 4, महारौरव नरक. पाप. पाप केल्यावरही प्रायश्चित्त न करणं, गर्वाने मिरवणं, यासाठी नरकामध्ये यातना. सर्पदंश, विष, शरीर फाडणं पुन्हा पुन्हा. उदाहरण, रमेश एक गुन्हेगार होता. लोकांकडून पैसे उकळून मारहाण करून त्याने गाव पूर्ण दहशतीखाली ठेवलं होतं. लोकांनी त्याला कित्येकदा सांगितलं, रमेश, हे पाप करणं तू थांबव. पण तो उलट म्हणायचा, मीच कायदा आहे. मृत्यूनंतर रमेश महारौरव नरकात पडतो. नाग त्याच्या शरीरावर येऊन लचके तोडतात. सर्पांचा विष त्याच्या नसांमधून जळतं आणि तो किंचाळत राहतो, माफ करा. पण आता उशीर झालेला असतो. नरक नंबर 5, कुंभीपाक नरक. पाप, प्राणी हिंसा, विशेषतः मजेसाठी प्राणी मारणं. यातना, उकळत्या तेलात टाकणं, संपूर्ण शरीराची भाजणी करणं. उदाहरण, एक हॉटेल मालक होता. त्याचं नाव राजू होतं. तो शेकडो कोंबड्या, बकऱ्या रोज कापत असे. एक क्षण त्यानेही विचार केला नाही की त्या प्राण्यांना वेदना काय असतात. फक्त पैशासाठी, चवसाठी, गर्वासाठी. मृत्यूनंतर त्याचा आत्मा कुंभीपाक नरकात फेकला जातो. उकळतं तेल, गरम वाफ आणि त्याच्या अंगावर एक एक थेंब पडताच तो किंचाळतो. पण त्या थेंबाचंही मोजमाप नसतं. तो उकळतो, जळतो आणि कर्माची आग आता त्याचं मांस भाजते. नरक नंबर 6, कालसूत्र नरक. पाप, खोटं बोलणं, धर्माची थट्टा करणं. यातना, उकळतं जमीन, तापतं आकाश, गरम सळईने शरीर भोसकणं. उदाहरण, संदीप एक प्रसिद्ध मीडियामन होता. त्याने खोट्या गोष्टी पसरवल्या, धार्मिक श्रद्धांचं विटंबन केलं. लाखो लोक त्याच्या बोलण्याने भ्रमित झाले. पण मृत्यूनंतर कालसूत्र नरकात त्याचा आत्मा त्याचं शरीर जळत्या जमिनीवर झुरतं. लोखंडी सळया त्याच्या छातीला भोसकतात. तो ओरडतो, मी फक्त TRPसाठी बोललो. पण विधी म्हणतो, त्यामुळे किती आत्म्यांचा विश्वास गेला, त्याची किंमत दे.
नंबर 7, असिपत्रवन नरक. पाप: धार्मिक ग्रंथ, संत, परंपरा यांची थट्टा करणं. यातना: तलवारीसारखी पाने असलेलं जंगल. चालताच शरीर चिरलं जातं. उदाहरण: विनायक एक सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला होता, कारण तो रोज धार्मिक लोकांची थट्टा करायचा. देव काय आहे, वेद चांगले पुस्तक नाही, अशा पोस्ट तो सोशल मीडियावरती दररोज टाकून लोकांना हसवायचा. लोकांना वाटायचं तो बुद्धिमान आहे, पण त्याने श्रद्धा मारली होती. मृत्यूनंतर तो असिपत्रवन नरकात झाडं तलवारीसारखी त्याने पाहिली, 3 पावले चालली आणि त्याच्या पायाची त्वचा कापली गेली.
चालावं तर लागणार, कारण त्या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग फक्त यातनामधूनच आहे. नरक नंबर 8, शुकरमुख नरक. पाप: भ्रष्टाचार, जनतेचा पैसा लुबाडणं. यातना: डुकराच्या तोंडासारखी गुहा असते, जिथे त्या पापी आत्म्याला फाडलं जातं. उदाहरण: महेश एक सरकारी अधिकारी होता. लोकांचं रेशन, सवलती, गरीब योजना सगळ्यावर तो कट मारायचा. लोक त्याच्या दारात रडायचे, पण त्याच्या डोळ्यात करुणा नव्हती. मृत्यूनंतर त्याचा आत्मा फेकला जातो शुकरमुख नरकात, डुकराच्या मुखासारखा राक्षसी गुहेत. तिथे यमदूत त्याला फाडतात, त्याचं अंग खाल्लं जातं, जसं तो गरिबाचं खात होता किंवा त्याने गरिबाचं खाल्लं होतं. मित्रांनो, हे फक्त 8 नरक आहेत, अजून 20 बाकी आहेत आणि त्याहीपेक्षा व याहीपेक्षा भयावह आहेत. पापाचं मोल दिल्याशिवाय आत्मा मुक्त होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्र परिवारासोबत शेअर करा. तुमचं हृदय जर हादरलं असेल तर आजच काही पापांपासून स्वतःला वाचवा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी Marathi Mangal चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.